नमस्कार, आपण पाहताय Sangli News. बेणापूरच्या तरुणाची मोठी झेप, IPS झाल्याने गावकऱ्यांनी जंगी मिरवणूक काढली. सांगली जिल्ह्यातील खानापूर परिसरात असणाऱ्या बेणापूरच्या विवेक कृष्णराव शिंदे या तरुणाने केंद्रीय लोकसेवा आयोग UPSC परीक्षेमध्ये उज्ज्वल यश मिळवले. संपूर्ण देशातून UPSC परीक्षेत 93व्या रँकसह उत्तीर्ण होऊन भारतीय पोलीस सेवा IPS होण्याचा मान प्राप्त केला आहे. त्यामुळे घाटमाथ्यावरील आणि दुष्काळी तालुक्यातील बेणापूरच्या या तरुणाने मोठी गरुड भरारी झेप घेतली आहे. IPS Vivek Shinde यांच्या यशाने संपूर्ण गावकऱ्यांनी एकत्र येऊन त्यांची जंगी मिरवणूक काढली. विवेक शिंदे यांचे कुटुंब सध्या हरियाणातील रोहतक येथे व्यवसायानिमित्त वास्तव्यास आहे. घाटमाथ्यावरील शिवसेनेचे नेते राजाभाऊ शिंदे यांचे ते पुतणे आहेत. IPS Vivek Shinde यांचे प्राथमिक शिक्षण विट्यातील भारती विद्यापीठ इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये झाले. त्यानंतर पन्हाळा येथील फोर्ट इंटरनॅशनल स्कूल व अतिग्रेतील संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलमधून त्यांनी 10वीपर्यंत शिक्षण घेतले. त्यानंतर गुवाहाटी येथील IITमधून सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी शिंदे यांनी प्राप्त केली. तसेच 2023मध्येही त्यांनी UPSC परीक्षा दिली, परंतु अवघ्या 2 गुणांनी त्यावेळी त्यांची संधी हुकली. सन 2024मध्ये त्यांनी दुसऱ्यांदा UPSCची परीक्षा दिली. नुकताच त्याचा निकाल केंद्रीय लोकसेवा आयोगाने जाहीर केला. यामध्ये बेणापूरच्या विवेक शिंदे यांनी 93व्या रँकसह उत्तीर्ण झाले आणि भारतीय पोलीस सेवा IPS पदाची निवड करीत ऐतिहासिक कामगिरी केली. आपल्या भागातील तरुण IPS झाल्याने गावकऱ्यांनी एकत्र येऊन गावातून IPS Vivek Shinde यांची जंगी मिरवणूक काढली. यावेळी सांगली न्यूजशी बोलताना IPS Vivek Shinde यांनी शालेय जीवनापासूनच स्पर्धा परीक्षा देऊन प्रशासकीय अधिकारी होण्याचे स्वप्न उराशी बाळगले होते. त्यासाठी मी अभ्यासास प्राधान्य देऊन त्या दृष्टीने प्रयत्न करत होतो. अखेर माझ्या सर्व प्रयत्नांना आजच्या निकालाने यश मिळाले आहे. माझ्या IPS कार्यकाळात सर्वसामान्यांची सुरक्षा आणि न्याय देण्यासाठी मी काम करणार असल्याचे त्यांनी याप्रसंगी सांगितले. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.